नमस्कार, तर स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आलेलो आहोत खूप छान अशा सुंदर मंदिरात, जे की आहे सासवडच्या परिसरामध्ये. ह्या मंदिराचं नाव आहे श्रीनाथ म्हस्कोबा मंदिर.
खूप सुंदर अशा रस्त्यावरनं, खूप सुंदर अशा वातावरणामध्ये प्रवास करत आपण बोपदेव घाटातनं निघालेलो आहोत आपल्या डेस्टिनेशनकडे. आणि ह्या घाटामधून जाताना मला भीमाशंकरची आठवण आली, कारण जसं भीमाशंकरला जाताना आम्हाला रस्त्यामध्ये खूप छान असं धुकं वगैरे असं दिसत होतं आणि वातावरण त्यात तिथलं जसं होतं तसंच सेम वातावरण इथलंही होतं. आणि भीमाशंकरचा ब्लॉगही आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, जर तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा.
तर आपण पोचलेलो आहोत आपल्या डेस्टिनेशनला आणि आजूबाजूचा निसर्गही खूप सुंदर आहे आणि मंदिर तर अप्रतिम अप्रतिम सुंदर आहे मंदिर. तुम्ही बघा, खूप छान आहे. तर चला आतमध्ये जाऊन बघूया कसं आहे मंदिर. खूपच मोठं आहे मंदिर की कॅमेऱ्यात सुद्धा कॅप्चर एकदम होत नाही, पूर्ण कॅमेऱ्यात येत नाहीये, दोन वेळा घ्यावं लागतंय. प्रवेशद्वाराच्या इथं तुम्ही जी कमान बघता आहात ती कमान सागवानी आहे आणि त्याच्यावरती खूप सुंदर असं कोरीव काम देखील आहे आणि खूप मोठी आहे ही कमान आणि खूप मोठा हा दरवाजा आहे. दीपस्तंभ आहे खूप मोठा, खूप विशाल असं आणि दगडी कासवाचं दर्शन आपल्याला इथं घ्यायला भेटतंय. खूप सुंदर असं गणपतीचं मंदिर आहे छोटंसं आणि मूर्ती तर खूपच प्रसन्न आहे. श्री गणेशाय नमः. महादेवाची पिंड किती सुंदर आहे,
एकदम छान. कमळ आहे, खाली नाग आहे आणि वरती कुंड.
खूप सुंदर. आणि तुम्ही मंदिराचा ध्वज बघाल तर खूपच सुंदर आहे. मंदिराचा ध्वज एकदम मोठा विशाल, ते खूप छान असं आहे हे की सूर्यदर्शन होतंय समोर. किती सुंदर आहे ना. मंदिरात प्रवेश केल्या केल्या सर्वात पहिले आपल्याला दर्शन होतं ते श्रीनाथ म्हस्कोबा महाराज यांच्या अश्वाचे, वाहनाचे.
असा इतिहास आहे की श्रीनाथ म्हस्कोबा महाराज हे वीरहून कोडीतला आलेले आहेत आणि अमावस्येला खूप भाविकांची इथं गर्दी होत असते. आणि तुम्ही मंदिराचा घुमट बघा की किती सुंदर आहे आणि त्याच्यावरती सुद्धा खूप छान असे मूर्त्या कोरलेल्या आहेत. आणि हे पूर्ण मंदिर पाय पायापासून तर पूर्ण वरती कळसापर्यंत दगडाचं बनलेलं आहे. मंदिर एवढं सुंदर आहे ना की कुठलं कुठलं शूट करावं आणि तुम्हाला काय काय दाखवावं असं झालेलं आहे. आणि हा आहे मंदिराचा कळस. खूप सुंदर मंदिर आहे. ह्या मंदिरामध्ये प्रवेश करताना आणि आतमध्ये आल्याच्या नंतर सुद्धा मला असा भास होत होता की मी साऊथकडच्या एखाद्या मंदिरात आली आहे का आणि तिथल्या मंदिराचं दर्शन घेते आहे का. सेम तसंच हे मंदिर आहे की वेगवेगळ्या शैलीतून हे मंदिर बांधण्यात आलेलं आहे, त्यामुळे असं भास होतो की आपण साऊथकडच्या मंदिराचं दर्शन घेतोय. तर यात्रा खूप मोठी होत असेल इथं. आणि
आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट, जर तुम्ही ऑब्झर्व केला व्हिडिओचा साऊंड तर तुमच्या लक्षात येईल की इथं चिमण्यांचा खूप आवाज येतोय. खूप साऱ्या चिमण्या आहेत इथं. चिमण्या शक्यतोवर दिसत नाही आजकाल मोबाईल रेडिएशन्समुळे. खूप चिमण्या कमी झाल्या आहेत, शहरात ऐकूच येत नाहीत. इथं खूप आहेत, कारण इथं टॉवर वगैरे दिसत नाही जवळपास, त्यामुळं खूप साऱ्या चिमण्या आहेत आणि खूप छान आवाज येतोय, निसर्ग अनुभवता येतोय.
खरंच, कारण इथं निसर्ग खूप सुंदर आहे, वातावरण स्वच्छ आहे, वाहतूक नाही आहे जास्त, त्याच्यामुळे इथं पक्ष्यांचा खूप छान आवाज येतोय. मी एक दोन मिनटं शांत होते आणि तुम्हाला ऐकवते, बघा तुम्ही. मंदिराचे संपूर्ण काम श्रीनाथांच्या भक्तांच्या सहभागातून झालेलं आहे. समस्त श्रीनाथ भक्त जर एकत्र आला तर तो काय करू शकतो हे जर तुम्हाला बघायचं असेल तर कोडीतल्या ह्या मंदिराचं दर्शन घ्यायला नक्की या.
तर इथल्या भिंतींवरती खूप छान अशा स्टोरीज आहेत, रामायण, महाभारत, शिवपुराण त्यातल्या.
तर इथं अशा मूर्त्या ह्या दिसत आहेत. तर नक्की मी पण सांगू शकत नाही, पण माझ्या अंदाजाप्रमाणे ह्या नऊ ग्रहाच्या मूर्त्या असू शकतात.
शंकर पार्वती, गणपती बाप्पा. <clears throat> तर या मंदिराच्या वरती शंकर पार्वतीची खूप छान मूर्ती आहे, गणपतीची मूर्ती आहे, सिंह आहे दोघं साईडला. मंडप एकदम सुंदर आहे.
छान दर्शन घेऊन आत्ता आम्ही निघालेलो आहोत पुढच्या प्रवासासाठी. सासवडमध्ये बरेचसे मंदिरं आहेत आणि आम्ही अजून मंदिरं एक्सप्लोअर करणार आहोत. तर तुम्हाला त्या मंदिरांचे ब्लॉग्स पुढे बघायला भेटतीलच, तर त्यासाठी स्टे ट्यून. आणि हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा. तुम्ही जर अजूनपर्यंत दर्शन घेतलं नसेल तर इथे येऊन नक्की दर्शन घ्या. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनपर्यंत तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या. बाय.